अक्कलकोट तालुक्यातील भोसगे ग्रामपंचायतीमध्ये दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. या संपूर्ण भ्रष्टाचार प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी मलकण्णा शरणप्पा सोनकांबळे यांनी एका निवेदनाद्वारे पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे केली आहे. नवबौद्ध घटकातील वस्तीच्या विकास कामात भ्रष्टाचार झाला आहे. सन 2019-20 मध्ये मातंग वस्तीत 2,99,999 रुपये निधीतून बंदिस्त गटार करणे, सन 2020-21 मध्ये याच ठिकाणी 3 लाख रुपयातून कॉन्क्रीट रस्ता करणे, सन 2020-21 साली नवबौद्ध वस्तीत 3 लाख कॉन्क्रीटचा रस्ता तयार करणे, 2022-23 मध्ये मातंग वस्तीत 4,93,740 रुपयांच्या निधीतून कॉन्क्रीट रस्ता करणे, सन 2020-21 मध्ये ढोर वस्तीत 2 लाखातून गटार बांधणे, सन 2022-23 मध्ये नवबौद्ध वस्तीत 4,93,445 रुपयांच्या निधीतून रस्ता बनवणे, सन 2022-23 मध्ये नवबौद्ध वस्तीत 1,32,470 रुपये निधीतून मंदिर दुरुस्ती करणे या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचे मलकण्णा सोनकांबळे यांनी निवेदनात स्पष्ट केले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.